भारतीय जनता पक्षामध्ये संदर्भात एक फार मोठी म्हण आहे, ऐसा कोई सगा नाही जिसको भाजपने ठगा नाही.
संजय राऊत, तुमचा पक्ष खंडणीखोरांचा आहे आणि ठगांचा आहे, म्हणून तुम्ही गँग्स ऑफ ठगचे सरदार आहेत.
भाजपच्या निशाण्यावर किंवा रडारवर आता अजित पवारांची एनसीपी ही असल्याचं म्हटलं जातंय, कारण अजितदादांचे तीन माजी आमदार भाजपच्या वाटेवर असल्याचं म्हटलं जातंय. अजित पवारांची राष्ट्रवादी याबाबत सतर्क आहे आणि दत्ता भरणेंच्या सोलापुरात बैठकाही सुरू झालेल्या आहेत.
भारतीय जनता पक्षामध्ये संदर्भात एक फार मोठी म्हण आहे, ऐसा कोई सगा नहीं जिसको भाजपने ठगा नहीं, ऐसा कोई सगा नहीं जिसको bjp ने ठगा नहीं. ajit pawar तो त्यांच्यासमोर की झाड की मुली आहे.
पगारी नेते संजय राऊत हे गँग्स ऑफ ठगचे सरदार आहेत. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीवर टीका करतायत, खरं तर भारतीय जनता पार्टी ही लुटत नाही तर जनतेची सेवा करते. संजय राऊत, तुमचा पक्ष खंडणीखोरांचा आहे आणि ठगांचा आहे, म्हणून तुम्ही गँग्स ऑफ ठगचे सरदार आहेत. भारतीय जनता पार्टी कायम मित्रपक्षांना सोबत घेऊन जातं, त्यांचा सन्मान करतं आणि मित्रपक्षांना सोबत घेऊन राजकारण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सातत्यानं केलं जातंय. जनतेची सेवा करणं, देशाची सेवा करणं हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे आणि तुमचं काम हे जनतेला लुटणं आहे. मित्र पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसणं तुमचं काम आहे आणि तुम्ही दोन हजार एकोणवीस मध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसला होतात, म्हणून तुम्ही गँग्स ऑफ ठगचे सरदार आहात. इतरांवर टीका करू नका.